V A G Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग ऐकण्यापूर्वी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कथेचे आधीचे सगळे भाग ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरूनी भाग ब्याऐंशी. अखेर हो म्हणता म्हणता ठरल्याप्रमाणे तिच्या घरी जायची वेळ झाली. केतन आरशासमोर आवरत होता. अंगात घातलेल्या ब्लॅक शर्टची बटन्स लावत होता. काय यार पर्णी, आज मला हा ब्लॅक शर्ट घालायला लावायची काही गरज होती? तिच्यापासून दूर राहायचंय मला आणि तू आहेस की? ऑफकोर्स केतन, होती तर. त्याचं काय आहे ना, माझा नवरा ब्लॅक शर्टमध्ये जरा जास्त हँडसम दिसतो नाही का? तीही त्याचे उरलेले बटन्स लावत हसत म्हणाली. तसा एक क्षणभर तो तिच्याकडे पाहत राहिला. काय काय झालं, असं का पाहताय केतन? ती हसत म्हणाली. तू तुझ्या हँडसम नवऱ्याला कुठे पाठवत आहेस हे सुद्धा लक्षात ठेव हा पर्णी, नाहीतर ती आधीच उधळलेली म्हैस आहे, विसरू नकोस. तो असं म्हणाला तसं तिला आणखीनच हसू आलं. हो म्हणून तर बिचारी, त्याचं काय आहे, तिच्या ताटात मस्त गुलाबजाम येणार आहे, पण तिला तो खाता येणार नाहीये आणि याची मी पुरेपूर काळजी घेणार आहे, कळलं ना? तिच्या या बोलण्यावर त्याला मात्र हसू फुटलं. हम्म, हा घ्या परफ्यूम. इतकं की तिला असं वाटायला हवं यार माझं नशीबच खराब आहे. तू काय करत आहेस, तुझं तुला कळतंय म्हणजे झालं. मलाच इमॅजिन करून भीती वाटते तिथं काय आणि कसं होणार आहे, म्हणत त्याने सुस्कारा सोडत परफ्यूम मारला. काय नाही होत, you don't वरी, ती त्याचा शर्ट नीट करत म्हणाली. केतन मात्र आता तिच्याकडे वळलेला, तिलाच पाहत होता. आता काय झालं? काही नाही यार, थोडं टेन्शन आलंय ग पर्णी, म्हणत त्याने पटकन पुढे होऊन तिला घट्ट मिठीत घेतलं. ए पर्णी, तू घेशील हा सगळं सांभाळून? मला प्रचंड भीती वाटते यार, तो म्हणाला. तशी ती त्याच्या पाठीवर थोपटून म्हणाली. केतन, मी आहे म्हंटल ना, काही नाही होत, ऑल the best. आणि सांगितलेलं तेवढं लक्षात ठेवाल. आणि हो, ती अगदीच उधळली ना तर?
तिला काहीतरी बहाणा बनवून वॉशरूम मध्ये जा, ओके? हम्म. तो तसाच डोळे घट्ट मिटून आणि मोठा श्वास घेऊन म्हणाला, पण तरीही त्या दिवशीचं कियाराचं रूप त्याला आठवलंच. अंगावर एक भीतीचा शहारा उमटून गेला आणि त्याने पर्णीभोवतीची मिठी आणखीनच घट्ट केली. मनात तत्क्षणी तिच्या घरी जायचं या विचाराने जाणवणारी अस्वस्थता तो कमी करण्याचा प्रयत्न पर्णीच्या मिठीत करत होता. आणि जेव्हा त्याला तिच्या त्या मिठीत थोडीशी सकारात्मकता भरल्यासारखी जाणवली तेव्हाच तो बाजूला झाला. Now okay? हम्म, पटकन येशील हा पर्णी, चल निघूया. हो केतन, आणि हो मला थोडं तिचं घर येण्याआधीच्या चौकात सोडा, मी येईल चालत. पर्णीने केतनला आठवण करून देत सांगितलं. दोघंही घराबाहेर पडले. घराबाहेर पडताच कारमध्ये येऊन बसल्यावर केतनने कियाराला घरातून निघाल्याचा मेसेज केला आणि मगच ते तिथून तिच्या घरी जायला निघाले. कार रस्ता कापत होती. काहीच अंतर कापलं असेल आणि फार तर निघून त्यांना दहा मिनिटं झाली असतील. आणि एवढ्यात पर्णीचा मोबाईल वाजू लागला. तिला चक्क कियाराचा फोन कॉल येत होता. तिच्याकडे तिचा आधीच नंबर सेव्ह असल्यामुळे तिला समजलेलं. केतन, एक मिनिट कार थांबवा. काय झालं? अहो तिचा फोन येतोय. तिचा कोणाचा? विचारतच त्याने कार बाजूला घेतली. कियाराचा, आणखी कोणाचा? तिचं नशीब चांगलंच खराब आहे म्हणून तिला मला कॉल करायची बुद्धी झालीये, बाकी काही नाही. वेट हा, मी उचलते, बोलू नका आता, म्हणत पर्णीने तो कॉल उचलला आणि सरळ स्पीकरवर केला आणि रेकॉर्डवरही लावला. हॅलो, कोण बोलतंय? कोण बोलतंय? मी कियारा. आणखी कोणाची अपेक्षा करत होतीस का? आणि काय ग, खूप प्रयत्न केलेस नाही तू तुझ्या नवऱ्याला माझ्यापासून वाचवायचे, पण काय उपयोग नाही. ए, काय म्हणायचं काय आहे तुला? जरा स्पष्ट बोलशील? काय म्हणायचं आहे सांगते हा. बरं मला सांग आधी, तुझा नवरा कुठं गेलाय आता, ते काही तुला माहिती आहे? अ कोणा मित्राला भेटायला गेले का? तिनं केतनकडे पाहत असं म्हणाली तशी ती मोठ्याने हसू लागली. कोणत्या मित्राला? सचिनला का नीरवला? म्हणत ती पुन्हा हसली. कोणाला का भेटायला जाईना ते तुला काय करायचंय?
ओ, म्हणजे तुला काही प्रॉब्लेम नाही तर? अगं आहेस कुठे? तो सचिन आणि नीरवला नाही मला भेटायला येतोय. त्याचं तुझ्यावर प्रेम नाहीच आहे. आता तरी सोड त्याला. त्याला मी हवीये, कळलं? ए मूर्ख मुली, काहीतरी भंकस करू नकोस काय. माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, तो असं कधीच करणार नाही, कळलं ना? ओ हो, विश्वास. मॅडम, विश्वास पानिपतच्या लढाईत गेला, माहिती करून घ्या हवं तर. आणि हो, आमचं दोघांचंही एकमेकांवर प्रेम आहे. आता तरी शहाणी हो आणि सोड त्याला. आणि माहितीये, असं आम्ही कित्येकदा भेटलोय, तुला कसं माहित असेल म्हणा. I love हिम यार. ए, तू आमच्यात भांडणं लावशील आणि मी ऐकेन असं वाटलं का तुला? तुझ्यासारख्या फडतूस मुलीवर मी नसते हात ठेवत विश्वास. आणि असं तुझं ऐकून मी माझ्या केतनसोबत कधीच भांडणार नाहीये, कळलं ना? पर्णी म्हणाली. ती केतनला अधूनमधून शांत राहण्याचा इशारा करत होती. बरं बाई, तुला खात्रीच करायची असेल तर माझ्या घराचा पत्ता तुला माहीत आहेच, येऊन बघ. तुझ्या डोळ्यांनी पाहू शकतेस तो कशासाठी माझ्याकडे येतोय, कारण त्याला मी हवीये. ए, ठेव तू फोन, निर्लज्ज बाई कुठली. बरं राहिलं तर नको येऊस मग, आम्हाला काय, रस्ताच मोकळा आहे. मी सांगायचं काम केलंय, बाकी बघ आता तुला काय वाटतंय. बाय म्हणत समोरून फोन कॉल कट झाला. पर्णी, शी is lying, तिचा फोन ठेवताच केतन म्हणाला. I know, तेच तर. पण कळतंय का तुम्हाला, आपल्या दोघात काहीच बोलणं होत नसतं तर गैरसमज झाला असता की नाही? पण कळालं कशी आतल्या गाठीची आहे ती. तिची हाव तिला नडली. केतन, तुम्ही कार स्टार्ट करा. पर्णी, अगं एवढं सगळं होऊन तू मला तिच्याकडे पाठवते आहेस. मला तर तिचं तोंडही पाहू वाटत नाहीये. एवढं सगळं ऐकल्यावर मी तिच्यासमोर नॉर्मल नाही राहू शकणार यार. तुम्हाला राहावं लागेल केतन, माझ्यासाठी. हे शेवटचं असेल, I promise you. आता तर जायलाच हवं, कारण हे तुम्हाला माहितीये पण तिला माहित नाहीये की तिचा फोन तुम्ही ऐकलाय. सो प्लीज चला, माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना केतन? मग चला ना प्लीज. केतनने वैतागून मोठा श्वास घेत बाहेर पाहिलं आणि नाईलाजाने कार सुरू केली. काहीच वेळात ठरल्याप्रमाणे पर्णीला आधी आलेल्या चौकात सोडून केतन कियाराच्या घरी पोहोचला. कार पार्क केली आणि मनाची तयारी करत पुन्हा एकदा मोठा श्वास घेत डोर बेल वाजवली आणि काहीच सेकंदाच्या अंतराने डोअर उघडलं गेलं आणि समोर आली कियारा. ती बोल्ड अवतारात.
जणू कधीपासून त्याचीच वाट पाहत असावी. कियाराने क्रॉप टॉप घातलेला, ज्याला फक्त आधारासाठी खांद्यांवर दोन्ही बाजूला स्ट्रिप्स होत्या आणि खाली जीन्सची पॅन्ट घातलेली. दार उघडताच अशी ऐटीत उभी होती आणि त्यालाच पाहत राहिलेली. ओ आलास, ये ये, जसं काही झालंच नाही असं ती म्हणाली. त्याला मात्र दारातूनच पळून जाऊ वाटत होतं, पण तसं करता येणार नसल्याने तो कसाबसा तिथेच उभा होता. तिचं ते रूप त्याला क्षणभरही काही फील करवण्याऐवजी आणखीनच टेन्शन देणारं असं होतं. तिला पाहूनच त्याचा घसा कोरडा पडल्याचं त्याला जाणवू लागलेलं, पण तरीही चेहऱ्यावर स्मित आणण्याचा असफल प्रयत्न तो करत होता. अरे काय किती घाबरतोयस, ये ना पटकन आत, म्हणत तिने त्याला जवळजवळ आत ओढलं आणि पटकन दार लावून घेतलं. केतनला मात्र आता घाम फुटू लागलेला आणि एवढ्या डोळ्यांचं पातळ लवतय ना लवतय, तोच ती एकदम त्याला घेऊन भिंतीकडे गेली आणि भिंतीत रेटून त्याच्या अंगावरून हात फिरवू लागली. ओह केतन, तू ब्लॅक शर्ट वेअर केलायस आज. माय गॉड, कसला सॉलिड दिसतोयस यार. I can't weight यार, सो नाईस परफ्यूम. वाव, तू तर तयार होऊन आलायस अगदी, म्हणत ती त्याच्या खांद्याजवळ जाऊन त्याचा परफ्यूमचा वास घेऊ लागलेली आणि तो वास घेतच ती सुरू होऊ लागलेली पाहून त्याने तिला हिंमत करून थांबवलं. अ हो हो हो, पण वेट वेट, थोडं थांबशील का? थांबायचं पण का? I can't weight यार Ketan, we don't have time. What time नाही म्हणजे कोणी येणार आहे का? अ म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला, पण वेट का करायचा? कारण मी ऑलरेडी वेट करून थकले. केतन चल ना यार. पण पण म मला पाणी तर दे. ओ रे, बरं एक काम कर, तू बेडरूम मध्ये जा, मी आलेच तुझ्यासाठी पाणी घेऊन. इकडं आहे बघ बेडरूम, गो गेट रेडी, म्हणत ती किचनमध्ये धावतच गेली. पर्णी यार लवकर ये. अरे यार, मी तिला मेसेजच केला नाही. मनातच म्हणत लक्षात येताच त्याने बेडरूम मध्ये जाता जाताच पटकन तिला एक अक्षर टाईप करून पाठवलं आणि तो घाबरत बेडरूम मध्ये आला. अस्वस्थतेत त्याचा सारखाच केसात हात जात होता. ते बेड पाहून त्याला अतिशय अनकम्फर्टेबल वाटत होतं. खूप सारा फ्रेशनर मारून ठेवलेला तिने. आत येताच त्या वासाने त्याला डोकं दुखल्याचीही भावना होऊ लागलेली. त्याला प्रचंड अस्वस्थता होऊ लागली होती. तो वळलाच होता तर ती एवढ्यात त्याच्यासाठी पाणी घेऊनही आलेली.
ओह thank you म्हणत त्याने तिच्या हातातला ग्लास घेतला आणि हळूहळू पाणी पिऊ लागलेला तर तिचा हात त्याच्या पाठीवर आलेला पाहून त्याने तो पकडला. एक मिनिट, पाणी तर पिऊ देशील आधी? राग येत होता पण तो कसाबसा कंट्रोल करत म्हणाला, हो ऑफकोर्स केतन, पी ना, मी कुठं काय केलंय? किती रे घाबरतोस तू, तू असा आहेस ना म्हणून मला खूप आवडतोस बघ, ती हसत त्याला म्हणाली. केतन मनोमन धावा करत होता पर्णीने लवकर पोहोचावं यासाठी. कियाराचं काहीतरी बोलणं चालू होतं पण आता ते शब्दही त्याच्या कानापर्यंत पोहोचत नव्हते, कारण त्याला क्षणभरही तिथं थांबायची इच्छा नव्हती. त्याचं पाणी पिऊन होताच तिने त्याच्या हातातला ग्लास ओढून घेत बाजूला ठेवला आणि आता त्याच्या जवळ येत त्याच्या शर्टचे बटन्स काढू लागली. अगं किती घाई करतेस, मला जरा वॉशरूमला जायचं होतं, it's urgent, please. Okay जा पटकन. काय यार तू केतन, म्हणत ती वैतागून वळली. Is this your washroom? होय केतन, लवकर ये यार, काय लावलंय काय तू, ती म्हणत होती आणि केतन वॉशरूम मध्ये शिरला. आत आल्यावर कुठं त्याला बरं वाटलं, जणू आपण सेफ झालोय असं. त्याने आत येताच बेसिनचा नळ चालू केला. आता तो जरा थोडा वेळ इथं घेऊ शकत होता, त्यामुळे त्याला हायसं वाटू लागलेलं. पर्णी पटकन ये ना यार, माझा जीव घेतेस का आता? ती हडळ बसलीच आहे बाहेर, आता तर इथेच गडप व्हावं वाटतंय, तो डोळे मिटून म्हणत होता आणि त्याला बाहेर यायला वेळ लागतोय म्हणून कियारा वैतागून इकडं तिकडं फिरत होती. केतन किती वेळ लावतोयस, कम ऑन यार, काय करतोयस तू, ये ना पटकन बाहेर. ती बाहेरून त्याला क्षणाक्षणाला आवाज देत होती. अगं हो आलो, थोडा वेळ तर दे. केतन मला खरं सांग, तू असा का वागतोयस? तुझ्या डोक्यात काही प्लॅन तर शिजत नाहीये ना? तसं असेल तर बघ हा, माझ्या इतकं वाईट कोणी नसेल. ती बहुधा वॉशरूमच्या दरवाजाजवळ येऊन विचारत होती. अगं असं काही नाहीये, ते माझंच पोट आज जरा अपसेट आहे. तो आतून उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. एक एक सेकंदात जसजसा जात होता तस तसं पर्णी का येत नाहीये, तिला का वेळ लागतोय या विचाराने तो टेन्शन मध्ये आलेला. आणि पर्णीला फोन करून आपण चूक तर नाही ना केली असं कियाराला वाटू लागलेलं, कारण ती कधीही येऊ शकत होती. तसं तर तिला तेच हवं होतं, पण तिला खरं तर वाटायला तर हवं. खरं तर असं दाखवून तिला दोघांना वेगळं करायचं होतं, पण तिला माहिती नव्हतं तिच्या प्लॅनच्या आधी पर्णीचा भन्नाट प्लॅन आधीच रेडी होता.
केतन, आत्ताच्या आत्ता बाहेर ये. आता जर का तू बाहेर आला नाहीस तर मी मी पर्णीला कॉल करून सांगेन हा की तू माझ्यासोबत आहेस. एक क्षणाला त्याला फारच वेळ लागतोय पाहून कियारा त्याला धमकावत बाहेरून म्हणाली. अ नाही नाही असं करू नकोस, मी मी आलोच, तो म्हणाला. जरी त्याला माहिती होतं तिनं ऑलरेडी पर्णीला फोन केलाय आणि तिच्याशी बोललेली आहे, पण तिला तसं तो जाणवून देऊ शकत नव्हता. पाच तिथं दहा मिनिटं झाली असतील, डोअरबेल वाजली नव्हती, त्यामुळे पर्णी आली नव्हती हे तर कन्फर्म होतं. पण तरीही तो नाईलाजाने बाहेर आला. सॉरी यार, I am really very sorry, तो म्हणतच बाहेर आला. दोनच पावलं पुढं आला असेल तशी कियारा अगदी झपटल्यासारखी त्याच्या अंगावर आली आणि त्याला तिनं बेडवर पाडलं आणि मागच्या वेळीसारखं त्याच्या गळ्यावर आणि छातीवर ती वेड्यासारखी किस करू लागली. सोबतच त्याच्या शर्टची उरलेली बटन्स खोलू लागली आणि तसं त्याच्या हृदयाची स्पंदनं भीतीने वाढू लागली. कुठे मगाशी त्याच्या शर्टची बटन्स लावणारी पर्णी आणि कुठेही नालायक कियारा. त्याला त्या क्षणाला मनात तर येत होतं की तिला सरळ ढकलून द्यावं, पण तसं करताही येत नव्हतं. त्यात पर्णीला यायला वेळ लागत होता. आता वेळ लागायची वेळ आलेली, आता पर्णी लेट आली तर आपलं काही खरं नाही या विचाराने केतन टेन्शनमध्ये आलेला. तोवर तर तिने त्याचा शर्ट काढून बाजूलाही फेकला. आजचा पार्ट इथंच संपलाय. पर्णीला यायला का बरं वेळ लागला असेल? बिचारा केतनची अवस्था खूप डेंजर आहे. बघूया पुढच्या भागात काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.